धनगर आरक्षण संघर्षयोद्धा दीपक बोराडेंचे धुळ्यात गोपाल टीवर गोपाल माने यांच्या वतीने भव्य स्वागत. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश व्हावा यासाठी शासन दरबारी लढा देणारे, समाजाच्या न्याय हक्कासाठी उपोषण करणारे धनगर आरक्षण संघर्ष योद्धा दीपक बोराडे हे आज धुळ्यात आले असताना त्यांचं स्वागत धुळे शहरातील गोपाल टी हाऊस या ठिकाणी गोपाल टी संचालक गोपाल माने यांच्यासह धनगर समाज बांधवांच्या वतीने भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर दीपक बोराडे हे धनगर समाजाचे सक्रिय नेता म्हणून ओळखले जातात. त्यांचं आज धुळ्यात भव्य असे स्वागत करण्यात आले.
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो.
येळकोट येळकोट येळकोट.
मी आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी विनंती करतो की धनगर जमातीचा समाविष्ट एस टीमध्ये करावा ही आमची मागणी नाही. ज्या संविधानावर हा देश चालतो, त्या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शेड्यूल ट्राईबची यादी केलेली सत्तेचाळीस जमातींची, त्यामध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत. तुम्हाला हजारो उदाहरणं देता येतील की आता आपण जर विशेष करून मी आपल्याला विनंती करेन की रेल्वे स्टेशन, जितके रेल्वे स्टेशन आहे, आमच्या शेजारी परभणी आहे, तिथं गंगाखेड रेल्वे स्टेशन आहे. तिथं हिंदीमध्ये गंगा खेड आहे, इंग्लिशमध्ये गंगा खेर आर असतं. असे हजारो नावं या देशामध्ये आहेत की जे ड आणि र या लिहि लिहिण्याच्या स्पेलिंगचा हा अ, एक अ, प्रकार आहे, तो फॉल्ट म्हणता येत नाही. हे कुठेही तेच लिहितात, शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे. म्हणून आमचा समावेश आहे, त्याची अंमलबजावणी करा ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी गेल्या कित्येक दशकांपासूनची आहे. स्वर्गीय बी के कोकरे साहेबांनी बारामतीमधून हा एस टी आरक्षण अंमलबजावणीचा लढा सुरू केला होता. आम्ही जालन्याच्या भूमीतून या आंदोलनाचा शेवट करणार आहे अशी शपथ घेऊन ह्या धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल हा निर्धार करून आम्ही हा लढा सुरू केलेला आहे. हा लढा राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक धनगर समाज बांधवापर्यंत पोहोचलेला आहे. हा लढा आम्ही पन्नास टक्के या ठिकाणी जिंकलोय, कारण आमचं पहिलं टार्गेट होतं समाज जागा करणे आणि ताकदीनं या लढ्यामध्ये त्या समाजाचा प्रत्येक माणसाचा सहभाग करून घेणे. आज गडचिरोली, गोंदियापासून धुळे, नंदुरबार, रायगड, रत्नागिरी, मुंबई, प्रत्येक कानाकोपऱ्यातला राज्यातला धनगर बांधव या लढ्यामध्ये सहभागी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन जे लोक आमचे या समाज बांधव लढ्यामध्ये सहभागी झाले त्यांचे आभार मानणे आणि नवीन लढ्यासाठी त्यांच्यामध्ये एक ऊर्जा भरणे यासाठी मी राज्यभर फिरणार आहे. समाज बांधवाचं मन आहे की मुंबईला आपण गेलं पाहिजे. निश्चितपणे मुंबईमध्ये हा प्रश्न आमचा सुटणार आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदाला लाखो लोकांच्या समोर एक आश्वासन दिलं होतं, लिखित आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. म्हणून देवेंद्र फडणवीस या ठिकाणी सत्तेत आहेत. देवेंद्र फडणवीस धनगर समाजाच्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांनी दिलेला शब्द पाळतील आणि धनगर जमातीचा कित्येक दशकांपासूनचा हा आरक्षणाचा वनवास संपवतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि जर देवेंद्र फडणवीस दिलेल्या शब्दाला पाळले नाहीत, जागले नाहीत, तर देशाच्या संसदेमध्ये जे नरेंद्र मोदी आता सर्वोच्च स्थानी बसलेले आहेत, नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा पंढरपूरला पांडुरंगाच्या भूमीमध्ये लाखो जनसमुदायासमोर जाहीर हे बोलले होते की तुमचा वापर मतां मतांसाठी होतो धनगर समाजाचा, आम्ही सत्तेत आलो तर तुमचा प्रश्न सोडवू. म्हणून जर मुंबईत प्रश्न सुटला नाही तर देशभरातील प्रत्येक राज्यातील धनगर समाज बांधव जागा करून दिल्लीच्या दिशेनं आगेकूच करण्यासाठी आम्ही तयार झालोय. म्हणून मी मागच्या चार दिवसापासून मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन जिल्ह्यामध्ये फिरत होतो. प्रचंड उत्साह समाजामध्ये आहे, प्रचंड ताकदीनं समाज या लढ्यामध्ये उतरण्यासाठी तयार आहे. आमची विनंती आहे नरेंद्र मोदी साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, तुम्ही आमचा अंत पाहू नका आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा, पुढील होणारे अनर्थ टाळा.
सर, एक.